कसे आहात तुम्ही?
छान छान.
माझं नाव प्रांजल आहे. मी आज तुमच्यासोबत एक गुड न्यूज शेअर करणार. तुम्हाला ती गुड न्यूज जाणून घ्यायची आहे?
हो.
तर प्लीज welcome Dasharath बाबा. दशरथ बाबांसाठी टाळ्या वाजवा. या बाबा. बाबा, इथे बसलेल्या आई बाबांना तुमचं नाव सांगा बरं पूर्ण.
माझं नाव दशरथ तुकाराम मोकळ. मी मोरजीनगरमध्ये राहतो आणि इथून जवळच आहे आपलं हे थेरपी सेंटर. आणि मुळात मला माहीत नव्हतं हे सेंटर झालं. आम्ही सकाळी रोज मॉर्निंग वॉकला फिरायला जातो, तेव्हा ताजोपुरे साहेबांची आमची रोज भेट होते. त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही सगळा ग्रुप घेऊन 19 तारखेला याचं हे होतं, इनॉग्रेशन होतं. म्हणून आम्ही सगळा आमचा ग्रुप इथं त्या दिवशी आम्ही 9:30-10ला इथं आलो. त्या दिवशी इथं पाहिलं तर डॉक्टर गायकवाड साहेब आपले सुरतहून आले होते. हां, त्यांनी त्यांचा जो अनुभव सांगितला, त्यांचा स्वतःच्या जीवनावर त्यांनी अनुभव सांगितला, तो आम्हाला एवढा सगळ्यांना फील झाला की जर त्यांच्या घरामध्ये सुद्धा त्यांची आई आज 93 वर्षाची आहे आणि ती बरी होऊ शकते, तर मग आपण का नाही? म्हणून आम्हाला त्यांच्यामुळे जास्त आम्ही इन्स्पायर झालो आणि आम्ही रोज त्या दिवशी पण ठरवलं मी की बाबा आपण सुद्धा. कारण मी गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये मोटरसायकलवरून खाली पडलो होतो, त्याच्यामुळे माझा हे जे कणा आहे पाठीचा तो असा थोडा वाकडा तिकडा झाला. मग आम्ही मग डॉक्टर मयूर सरोदे आपल्या जेल रोडचे, त्यांच्याकडे ट्रीटमेंट केली. पण मी 15 दिवस ट्रीटमेंट केली, पण सारख्या गोळ्या खाणं काय बरोबर नाही, म्हणून मी काय केलं, त्या डॉक्टरांनी मला बेल्ट दिला. मग बेल्ट माझा चालूच होता. जसं मी ह्या 19 मार्च, 19 सप्टेंबरपासून जो चालू झालं इथं यायला, तेव्हापासून आजपर्यंत माझा बेल्ट पण गेला. म्हणजे इतकं म्हणजे चांगला अनुभव आहे. आणि दुसरं, तो जो आपण जो रोलर घेतो, त्या रोलरमुळेच माझं जवळपास जवळ 40% सध्या तरी दुखणं बरे झाले. आणि ही खरंच आनंदी बाब आहे. आपण सगळ्यांनी याचा अनुभव घ्यायला पाहिजे. कारण काय, आपल्या सगळ्यांना माहीत असतं की बुवा असं असं आहे, पण कोण जात नाही सोड. आणि आपल्याला पण माहीत नाही पडत की बुवा याचा गुण खरे येतो का नाही येतो. पण मला स्वतः पर्सनली जवळ 40% फरक पडला आणि माझा बेल्ट गायब झाला. मी आता बेल्ट लावतच नाही.
त्याच्यानंतर ती सेन्सोडाईन मॅट आहे, त्याचा पण चांगला इफेक्ट आहे. कारण काय माहिती का, तिचा मी 50%च वापर केला, जास्त याचाच केला आहे आपल्या रोलरचा. पण सेन्सोडाईन पण चांगली आहे. कारण काय, मला आहे ना माझ्या पूर्वी ना, आता मध्ये मध्ये मी 8 दिवस तिची घेतली सेन्सोडाईन मॅट, माझ्या कानातून, दोन्ही कानातून लई दुखायला लागलं आणि त्यातून रक्तस्राव पण आपल्या हे व्हाईट पाणी यायला लागलं. मी डॉक्टरांचा सल्ला घेतला, म्हटलं असं झालं, म्हटलं मॅडम काय झालं? तर मॅडम म्हणे उलट आहे, पॉझिटिव्ह साईन म्हणे, कारण आपलं जे डिटॉक्स जे आपल्या शरीरातून येतं, लघवीतून येतं, इकडून येतो, पण हे तुमच्या कानातून येते, चांगली गोष्ट आहे म्हणे, या तुमच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट आहे. मग म्हटलं मला पण छान वाटलं. मग आता मी कधी सेन्सोडाईन घेतो, कधी ही रोलर घेतो आणि अशा प्रकारे आता जवळपास उद्या 19 तारखेला एक महिना होईल आणि एका महिन्यात चांगला पॉझिटिव्ह मला फरक पडलेला आहे. आणि तसंच हो, खरंच मी समाधानी आहे या दोन्ही गोष्टीपासून.
बाबा, तुम्ही समाधानी आहात का?
सेन्सोडाईन पण चांगली आहे आणि रोलर पण चांगला आहे.
इथे बसलेल्या आई बाबांना तुम्ही काय सांगाल?
आणि मी सांगेल की त्यांनी हा या इथे जे सध्या डॉक्टर आहेत किंवा या एंजल, जसे जेवढ्या जेवढ्या एंजल आहेत आपल्या इथे, कल्याणी मॅडम आहे, माधुरी मॅडम आहे, प्रांजल मॅडम आहे, इकडं मागे माया मॅडम आहेत, करुणा मॅडम आहेत, या सगळ्यांनी फार चांगलं सहकार्य केलं. आणि आपल्या डॉक्टर मॅडम आहेच, आपल्या दळवी मॅडम, त्यांनी पण सगळ्यांना म्हणजे समजून घेतात आणि कोणाला काय पाहिजे बरोबर नीट हे करतात आणि प्रत्येकाला ते गायडन्स करतात चांगल्या पद्धतीनं. त्यामुळे हे आपल्या असं बाहेर ठिकाणी कुठे मिळत नाही बघायला, एवढं घरगुती वातावरण, एवढं कुटुंबीय वातावरण हे आपल्या इथं बघायला मिळतं, हे बाहेर ठिकाणी खरंच भेटत नाही. आणि ही चांगली गोष्ट आहे आपल्या ते या केंद्राच्या दृष्टीने की सगळ्यांना चांगला सन्मानपूर्वक इथं वागणूक मिळते आणि सगळे लोक प्रेमाने बोलतात आणि अतिशय असंच पाहिजे तर आपल्याकडे लोकांची गर्दी वाढेल, आपल्याकडे पेशंटची संख्या वाढून जाईल. आणि मी पण सगळ्यांना सांगतो, आता माझे मित्र, आम्ही एकाच बिल्डिंगमध्ये राहतो, मी त्या माझ्या मित्रांना म्हटलं तुम्ही मला असं असं झालं आहे, मी असे सेंटर चाललो, तुम्ही येता का? ते आले. माझे उत्तम माझे आमचे सहकारी, त्यांनी एक पण दुसरे आणले, आमचे त्यांचे मित्र डोली म्हणून साहेब आहेत, त्यांनाही घेऊन आले. म्हणजे असं आम्ही प्रचार चालूच आहे, कारण माणसं जोपर्यंत लोकांना कळत नाही की इथं काय आहे आणि जोपर्यंत माणसं जोडत नाही तोपर्यंत आपल्याला. आणि मॅडम त्या दिवशी म्हटल्या मला की बाबा आपल्या जोपर्यंत माणसं वाढतील ना तसं तसं इथं इक्विपमेंट ते सुद्धा वाढेल आणि आपल्या त्या दृष्टीने फायदेशीर आहे आपल्याला. ते सगळं आपल्याला अजून जर एक दोन प्रकारचे इक्विपमेंट आले की तर आपल्या सगळ्यांनाच फायदा होणार आहे. अशा दृष्टीने हे खरंच चांगलं सेंटर आहे आणि मी त्या मॅडम दळवी मॅडमचं मी खरंच मनापासून आभार मानतो की त्यांनी चांगल्या प्रकारे सेंटर रन करतात त्या. Thank you.
तुम्ही बघितलं असेल, बाबांना 40% फरक पडला आहे. बाबांना एक महिना होता आता आणि बाबांचा पेन गायब झालेला आहे. तर आपल्याला जर respected Vijay Gaikwad sir, Prem Jadhav sir, respected Lucky sir आपल्याला जर विनामूल्य एवढी थेरपी देत आहेत, तर आपलं पण एक कर्तव्य बनतं की आपण पण 10 लोकांना सांगायचं. जर 10 लोकांना तुम्ही सांगितलं तर त्यातून दोन लोक इथे येणार आणि आपले सेंटर रन करणार. त्याच्याबद्दल सर्वांचं धन्यवाद. सर्वांनी काळजी घ्या. Thank you.